आपल्या कायम कर्मचारी संघटना आणि कंत्राटी कामगार संघटना यांच्याकडून हा आपण अगोदर ठेवलेला सुद्धा तो प्रस्ताव आपण स्वीकारा आणि या कंत्राटी कामगारासाठी आपल्याला काय करता येईल हे पूर्ण ताकदीनिशी आपण करावं असं या वरिष्ठ नेतृत्वाला मी आवाहन करतो.
तुम्ही गरिबी हटावचा नारा देताय आणि गरिबी हटवणारं कुठलं अभियान असेल तर एकमेव उमेद अभियान आहे. जर उमेदच्या महिलांनी आजपासून कालपासून काम बंद केलं तर तुमची लखपती दिदी योजना ही फक्त कागदावर राहील, ती प्रत्यक्षात कधीच उतरणार नाही.
आणि कंत्राटी कामगारांनी सुद्धा कुठेही स्वतःबद्दल नैराश्य आणण्याची गरज नाही.
आणि तुम्ही महाराष्ट्राला प्रगत महाराष्ट्राचा जो पुरस्कार घेतलाय त्या माझ्या माता भगिनीचा 80% वाटा आहे.
हे आपल्या कामगार बंधूंना समजावून सांगा, कारण जिथं मनगटात ताकद आहे तो कोणालाही जिंकू शकतो.
आज ती गावामध्ये खाली उतरून काम करते तेव्हा महाराष्ट्राच्या विकासाचं स्वप्न तुम्ही इथं बसून बघू शकता.
आज या तिन्ही वीस बांधकाम झाल्याबद्दल जर तुम्ही टीम वाईज केलं, जर तुम्ही संपूर्ण काम केलं तर या तिन्ही वीस कंपन्याचं काम होणं अशक्य आहे.
सर, आम्ही महाराष्ट्राच्या विकासासाठी आमचे 24 तास द्यायला तयार आहेत, पण आमच्या विकासाची चिंता करणारं मायबाप सरकार अस्तित्वात आहे किंवा नाही हे तुमच्या निर्णयावर अवलंबून आहे.
हे कायम आहे. याचं जे पुरेपण आहे, याची जी सत्य आहे, याचं जे गांभीर्य आहे, या सगळे कंत्राटी कामगारांनी लक्षात घ्यावं. आणि कुठे कुठे आणि मी तुम्हाला शेवटची गोष्ट सांगतो की कायम कामगार सुद्धा तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी तयार आहेत.
म्हणून माझी उमेद संघटनेच्या वतीनं आपल्याला हात जोडून विनंती आहे की आपण आमच्या ताईंच्या भविष्याचा, त्यांच्या लेकरांच्या भविष्याचा आणि त्यांच्या कुटुंबाच्या कल्याणाचा विचार करा.
फार कायम जो पगार कमवायचा असेल तुमच्यासाठी, त्याच्यासाठी सुद्धा कायम कामगाराची मानसिकता त्याच्यामुळं 20 कंत्राटी कामगारांना आपली होणार नाही अशा पद्धतीची मानसिकता बनवणं हे अतिशय धोकादायक आणि घातक आहे.
तुमच्या कल्याणाचा विचार माझ्या ताई केल्याशिवाय राहणार नाही. मग ते सरकार कुणाचंही असू दे, आम्हाला फरक नाही पडत की शासनात कुठला पक्ष बसलाय. आम्ही फक्त एक म्हणू, हमारी जीत तुम्हारी जीत, हमारी हार तुम्हारी हार, अब की बार उमेद की सरकार.
इथं किती लोक आणले बरेच लोक आपल्या लक्षात आहे, परंतु जेव्हा त्या सगळ्या लोकांना वेदना नाही की लढा कंटिन्यू करणं गरजेचं आहे. हे कंत्राटी कामगार चळवळीचा महत्वाचा खूप लढाई झाली आहे, तरी अजून यशस्वी झाले नाही.
जर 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 आज आम्ही इथून रिकाम्या हाताने परत गेलो तर शासनामध्ये कोण बसेल याची चिंता जसं माझ्या माय माता रस्त्यावर रात्र जागून करतात, तुम्हाला ही ती रात्र जागून करावी लागेल, असं मी तुम्हाला एवढं आमच्या संघटनेच्या वतीने सांगू इच्छिते.
त्याच्यामुळं तुम्हाला या 20 कंपन्यामध्ये न्याय मिळवून देणे ही संयुक्त कंत्राटी कामगार कृती समिती आणि वीज कामगाराची जी पूर्ण समिती आहे, हे सगळे बांधील आहेत आणि हे सगळे तुमच्या मागास आहे.
आणि माझ्या ताईंना एवढं सांगू इच्छिते की ताईंनो, आपल्याला तुम्ही पावसात आहात, तुम्हाला काही आजार असतील, त्रास असेल, परंतु जेव्हा भगतसिंग हे फासावर जात होते आणि त्यांची आई एका कोपऱ्यात उभं राहून डोळे पुसत होती, तेव्हा शेजारची ताई म्हणली, बाई कुणालाही वाईट वाटतं स्वतःचा मुलगा फासावर गेला तर.
तुम्ही कदाचित पुढे येण्याचा जर गेला तर लढा दिवशी आपण कंत्राटी कामगार Business सांगू शकता मला फोन आणि हा लढा ज्या ज्या पद्धती कृती समितीचे आपल्याला निर्देश येतात त्याच्या पद्धतीने प्रखरपणे पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा लढा चालवावा एवढाच आपला सहभाग करतो. इन्कलाब जिंदाबाद. 20 कंत्राटी कामगार एकजुटीचा, 20 कंत्राटी कामगार एकजुटीचा.
ती म्हणली, ताई माझा मुलगा फासावर जातोय म्हणून मी रडत नाही, मला अजून एक मुलगा असता तर मी त्याला फासावर दिलं असतं आणि देशासाठी प्राण अर्पण केले असते. मला अजून एक मुलगा भगतसिंगासारखा का नाही आला याचं दुःख मला वाटतंय आणि ते दुःख माझ्या डोळ्यातून वाहतंय. ताईंनो, आज तुम्ही इथं आहात, तुमच्या सरांनी बोलवले, मॅडमनी बोलवले म्हणून तुम्ही नाही आलेले. तुम्हाला याच्यासाठी इथे की माझं फ्युचर, माझं अभियान जे गट, ग्राम संघ, प्रभाग संघ रात्रंदिवस जागून आम्ही केलेले आहे ते 2 वर्षात ताश के पत्त्यासारखे नाहीसे होतील आणि सरकार कुठलं येईल आम्हाला काही घेणं देणं नाही.
आपल्याच बाजूला हा महिलांचा सेक्टर पाहा, म्हणजे ठरवलं तर काहीच अशक्य नाही. इतक्या भर पावसात ज्या पद्धतीने त्या स्ट्रेंथ त्या महिला उतरलेल्या आहेत, हे स्पिरिट आपलं देणं गरजेचं आहे.
आम्हाला एवढं घेणं आहे, आम्ही सिक्युअर, तुम्ही सेक्युअर. आज आम्ही आहोत, उद्या तुम्ही आहोत. आज जर आमचं अभियान नसेल, आमचं भविष्य सेक्युअर असेल तर उद्या तुमच्या भविष्याची सुद्धा दखल आम्ही घेणार नाही, एवढा शब्द आपण देऊया.
आणि अशक्य नाही आहे. जर महिला भगिनी हे करू शकतात
तुम्ही सर्वजण इथं बसलेले आहात, असेच बसून राहा आणि सर्वांना साथ द्या. फक्त एक गाणं आपण सर्वजण गुणगुणूया. मी पुढे बाई, तुमचा आवाज मला पाठीमागून अपेक्षित आहे.
नक्की. जय उमेद.
फक्त मी एक घोषणा देते, तो सर्वांनी द्या, मेरी हार तेरी हार, आणि जर हार झाली तर अगली बार उमेद की सरकार.
क्या बात है, सही बात.
मेरी हार, मेरी हार, मेरी हार, अगली बार, अगली बार.
आपलं आंदोलन प्रत्येक टप्प्या टप्प्यामध्ये यशस्वी होत गेलं. 28-29 फेब्रुवारीचं जे आंदोलन होतं,
आवाज
रायगडच्या सर्व टीमने आपला जो मेसेज आहे आमच्यापर्यंत पोहोचवला. म्हणजे आजही जर आंदोलन आमचं संपलं नाही तर आजही आमच्या महिलांची आपण सोय करावी अशी एक विनंती मी करतो. आणि इथे आजूबाजूला काही जागा असेल, काही महिलांना अजूनही सोय झालेली नाही. धन्यवाद, धन्यवाद. एकदा उमेदच्या टाळ्यांनी ताईंचं आपण स्वागत करूया.